सूरजकुमार सुनील पाईकराव. शाळेचे नाव केंद्रीय प्राथमिक शाळा गुंज बुद्रुक, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. इयत्ता सातवी, विषय सामान्य विज्ञान. प्रकल्पाचे नाव पाणी ही समस्या. पाणी हे जीवनाचे मूळ आहे. प्रत्येक सजीवाला जगण्यासाठी पाण्याची गरज असते, पण आजच्या काळात पाण्याची टंचाई ही एक गंभीर समस्या बनली आहे. वाढती लोकसंख्या, औद्योगिकरण आणि अपव्यय वाढतील यामुळे पाण्याचा तुटवडा निर्माण झाला आहे. पाण्याचे महत्त्व. पाणी पाणी पिण्यासाठी आवश्यक आहे. शेती, उद्योग, वाहतूक, वीज निर्मिती यासाठी पाणी आवश्यक आहे. पाणी टंचाई: पाण्याचा अतिरेक वापर, जंगलतोड आणि पावसाचे अनियमित प्रमाण, नद्या तलावांचे प्रदूषण, भूजलाचा अतिवापर, हवामान बदल आणि दुष्काळ परिणाम. पिण्याच्या पाण्याची कमतरता, शेती उत्पादन घट, जनतेच्या आरोग्यावर विपरीत परिणाम, आर्थिक अडचणी, स्थलांतर. उपाय: पावसाचे पाणी साठवणे, रेन हार्वेस्टिंग, पाण्याचा पुनर्वापर आणि बचत, झाडे लावणे व पर्यावरण संरक्षण, ठिबक सिंचन आणि पाण्याचा नियोजित वापर. याबाबत पाण्याबाबत जनजागृती मोहीम राबवणे. निष्कर्ष: पाणी हे अमूल्य आहे आणि त्याच्या योग्य वापर करणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. पाणी वाचवले तरच भावी पिढी सुरक्षित राहील. पण पाणी वाचवा, जीवन वाचवा हा संदेश प्रत्येकाने आपल्या कृतीतून जगासमोर ठेवायला हवा. थेंब थेंब पाण्याची किंमत जाणून घ्या. पाणी आहे तर जीवन आहे. पाणी वाचवा, भविष्यातील पिढी वाचवा. जल है तो कल है. थेंबे थेंबे तळे साचे. पाणी अडवा, पाणी जिरवा. जय हिंद, जय भारत.
पिल्ल्या.